नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा dot blogspot dot com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघतोय लेखांक एकशे बारा, मिठीतलाईची मिठाई आणि परिक्रमेचा उत्तर तट आरंभ. रत्नसागर, समुद्रदेवता, त्याचं वर्णन काय करावं? अथांग जलधी, अमूर्त रत्नाकर, असीम उदधी, अमित अब्धी, प्रशांत सिंधू, विराट अर्णव, विशाल सरितपती, दुर्लंघ्य सरस्वान, अचाट अकूपार, प्रचंड पारावार, रत्नांचा सागर, रत्नसागर. अरबी समुद्र? छे, असलं गलिच्छ नाव उच्चारताना शुद्ध रक्ताचे असू तर आपली जीभ कचरलीच पाहिजे. कोण अरब? कुठले अरब? त्यांचा रत्नसागराशी काय संबंध? युगानुयुगे, कल्पानुकल्पे, शतकानुशतके हा आमचा रत्नसागर, हा आमचा सिंधुसागर, हा आमचा रेवासागर. उद्या कोणीही आले आणि माझ्या बापाचे नाव बदलले तर ते मी स्वीकारावे काय? बापच आहे तो आपला, शंभर टक्के बाप. मी ज्या मातेच्या कुशीत खेळतो, बागडतो, विश्रांती घेतो, ती माझी आई अनन्यपणे ज्याच्या कुशीत विसावते तो बाप नाही तर कोण? बापच, पिताच. आणि त्याचं नाव बदलण्याचा अधिकार मला नाही. देवानं त्याला दिलेलं नाव आहे, करोडो तपस्वींनी त्याला दिलेलं नाव आहे, थोर ऋषीमुनींनी त्याला दिलेलं नाव आहे, कार्तिक स्वामींनी, मार्कंडेय महामुनींनी त्याला दिलेलं नाव आहे, रामानं देखील त्याला याच नावाने संबोधित केलं. रामाने सेतू याच्यावरच बांधला. कृष्णाने देखील त्याला याच नावाने संबोधित केलं. कृष्णाची द्वारका देखील याच सागरात लुप्त झाली. त्या नावाला विटाळ करण्याचं महापातक आपण करायचं नाही. मरेपर्यंत त्या समुद्राचा उल्लेख रत्नसागर म्हणूनच करायचा. जगात कुठेही न मिळणाऱ्या रत्नांची अद्भुत खाणी म्हणून तो रत्नसागर. भारताची परमपवित्र सिंधू नदी त्याला जाऊन मिळते म्हणून तो सिंधुसागर. माझी आई रेवामाई त्याच्या कुशीत विसावते म्हणून तो रेवासागर. तिसरं नाव आम्हाला ठाऊक नाही, सदैव लक्षात ठेवावं. आज त्या सागराला देखील साष्टांग नमस्कार घातला. तो सागर किती भाग्यवान. करोडो तीर्थांचं जल नर्मदा मैया त्याच्याच चरणी अर्पण करते, त्याच्यामध्ये कायमची विसावते. गुगलचा नकाशा उघडून पहा, खंबातच्या खात्यातील पाणी वेगळंच आहे. जगभरातील समुद्राचा रंग वेगळा आहे आणि या भागातील पाण्याचा रंग वेगळा आहे, कारण या परिसरातलं पाणीच वेगळं आहे. ते आहे रेवाजल, ते आहे नर्मदा जल, ते आहे मेकलसुता जीवन. आपल्या पूर्वजांनी किती सुंदर नावं ठेवली आहेत पहा ना. प्रत्येक नावाला काहीतरी अर्थ आहे, प्रत्येक नावातून काहीतरी बोध आहे.
प्रत्येक नावातून कशाची तरी उभारणी आहे, प्रत्येक नावातून कशाची तरी मांडणी आहे, प्रत्येक नावातून कशाची तरी स्तुती आहे, प्रत्येक नावातून कशाची तरी भक्ती आहे. अशी उदात्त परंपरा सोडून जेव्हा आपलेच लोक आपल्या लेकरांना बंटी, पिंकी, पप्पू, स्वीटी, हनी, बबली, विक्की वगैरे नावांनी बोलवतात तेव्हा त्यांची दया येते. अशा चुका आपण करू नयेत. कोणी करत असेल तर त्याला सावरावे, सांगावे की आपली परंपरा उदात्त आहे, आपल्या परंपरेला अर्थ आहे. निरर्थक गोष्टींमध्ये रमणारी आपली परंपरा नाही. जी आपण जपतो तीच खरी परंपरा, जी लोप पावते ती परंपरा राहत नाही. आपण नव्याचा ध्यास जरूर घ्यावा, परंतु त्यासाठी जुन्या परंपरांना फाटा देण्याची गरज नाही, कारण या परंपरा लाखो वर्षांच्या अनुभवातून आणि मंथनातून उत्पन्न झालेल्या आहेत. आपण त्यांचा अर्थ पुन्हा नव्याने शोधायला जाणे म्हणजे वेळेचा आणि कष्टाचा अपव्यय आहे. मी पूर्वी चळवळीमध्ये काम करत असताना तिथले लोक मला विचारायचे की हे असे का आहे, असा प्रश्न नेहमी स्वतःला विचारत जा. परंतु मला अनेक वर्ष असं केल्यावर लक्षात आलं की असं का, कारण मला माझ्या आईबाबांनी तसं सांगितलं आहे. या कारण परंपरेमध्ये पुरेसा दम आहे. कुठलीही आईबाप आपल्या मुलाला चुकीचं ज्ञान, चुकीची माहिती, चुकीच्या परंपरा कधीच देणार नाहीत. जे लाखो वर्षांच्या काळाच्या कसोटीवर ताऊन सुलाखून निघालेलं आहे, टिकलेलं आहे, उजळलेलं आहे, बहरलेलं आहे, ते त्याज्य किंवा चुकीचे कसे काय असू शकेल? तेच सनातन आहे, तेच पारंपरिक ज्ञान आहे, तीच आपली महान संस्कृती आहे, तीच आपली खरी ओळख आहे. आमचे एक गुरुजी होते, म्हणजे अजूनही आहेत, परंतु आता त्यांच्या पत्नी राहिलेल्या नाहीत. त्यांचं नाव उत्तम जोशी. हे मुंबईचा क्रिकेटपटू आगरकर त्याच्या घरी पूजा सांगायचे. आगरकरने त्यांना एकदा दक्षिण आफ्रिकेमध्ये झालेल्या विश्वचषकाची तिकीटं दिली. गुरुजींनी आयुष्यात कधीच परदेश प्रवास केला नव्हता आणि धोतर उपरणं सोडून काही घातलं नव्हतं. अशामध्ये दक्षिण आफ्रिकेसारख्या देशात जाऊन राहायचं म्हटल्यावर कपडे काय घालावे असा प्रश्न त्यांना पडला. परंतु त्यांनी असा निश्चय केला की आपल्याला जे माहिती नाही ते आपण काही करायला जायचं नाही. जी आपली संस्कृती आहे, जी आपली परंपरा आहे, जो आपला पेहराव आहे तोच कायम ठेवायचा. आणि दोघेही मस्तपैकी धोतर उपरणं, पुणेरी पगडी आणि काकू नऊवारीमध्ये दक्षिण आफ्रिकेला क्रिकेटची मॅच बघायला गेले. तिथे हजारो भारतीय होते ज्यांनी पाश्चात्य पेहराव केलेला होता, परंतु या दोघांचे तिथे विशेष स्वागत झाले. टी व्हीवर देखील यांना सतत दाखवले गेले. हे कशामुळे शक्य झाले? तर त्यांनी जपलेल्या परंपरेमुळे. नर्मदा परिक्रमेची देखील एक परंपरा आहे. आपण परिक्रमावासी असताना आपल्या वर्तनामुळे तिच्यामध्ये काही नकारात्मक बदल घडू नये एवढी काळजी प्रत्येकाने घ्यायची. इतके सोपे गणित आहे. असो. विमलेश्वरच्या बाजूचा समुद्रकिनारा जितका साधा आहे तितकाच जागेश्वर किंवा दहेज बंदराच्या बाजूचा किनारा भव्य दिव्य आणि महाकाय आहे. रिलायन्स, अदानी, अंबानी, बिर्ला, मित्तल वगैरे लोकांच्या मालकीची खाजगी बंदरे इथे आपल्याला दिसतात. त्यावरून मालवाहतूक करणाऱ्या प्रचंड नौका किंवा जहाजे खंबातच्या या आखातामध्ये नांगरलेले आपल्याला आढळतात. मोठमोठे मालधक्के दिसतात. फक्त हे मुंबईसारखे खोल बंदर नसून उथळ उथळ किनाऱ्याचं बंदर आहे. त्यामुळे काठावर दलदल असलेला प्रचंड मोठा किनारा आहे. आम्हाला आश्चर्य आश्चर्यकारकरित्या अतिशय शांत समुद्र लागल्यामुळे नावेमध्ये शांतता होती.
परंतु समुद्रातील वातावरण बिघडलेले असेल तर मात्र नावेतील परिक्रमावासी मोठ्या मोठ्याने नर्मदा मातेचा धावा आणि जय जयकार करतात असे मला नावाड्याने सांगितले आणि ते स्वाभाविकच आहे. आमची नाव मालधक्क्याला लागली आणि मी उतरलो. एका इंग्रजी एल आकाराच्या धक्क्याला आतल्या बाजूने नाव लावण्यात आली होती. एक तिरका जिना वर जात होता. पुस्तकामध्ये असे लिहिले होते की चढताना आणि उतरताना समुद्रस्नान करावे. इथं तर सर्व गाळ भरलेला होता, त्यामुळे आपल्याला समुद्रस्नान करण्याची एकमेव जागा शिल्लक आहे आणि ती म्हणजे हा जिना जो पाण्याच्या आतमध्ये देखील उतरलेला आहे हे माझ्या लक्षात आले. परंतु मला हे पटकन करायचे होते, नाहीतर माझे पाहून सर्वच जण पाण्यात उतरले असते आणि ते अत्यंत धोकादायक होते. त्यामुळे कुणाला काही कळायच्या आत मी माझी झोळी खाली ठेवली आणि पाच पायऱ्या खाली उतरून तीन डुबक्या मारल्या आणि तसाच ओलेत्याने वर आलो. समुद्रस्नानाचा मंत्र म्हणून घेतला. वरती साधारण दोनशे तीनशे मीटर चालल्यावर डाव्या हाताला एक गोलाकार पत्र्याची शेड बांधलेली होती. तिथे जयेंद्रभाई नावाचे एक सेवाधारी आपल्या मित्रांसह आधीच येऊन थांबलेले होते. उत्तम असा चहा आणि भडंग परिक्रमावासींना ते मोठ्या प्रेमाने देत होते आणि एवढ्यावरच न थांबता प्रत्येकाला एक धोतर आणि एक बसण्याचं आसन ते देत होते. सोबतचं ओझं वाढवायचं नव्हतं, परंतु त्यांचं प्रेम पाहून मी एक आसन आणि एक धोतर घेतलं. त्या आसनाने पुढे मला खूप चांगली साथ दिली. भडंग आणि चहाचा आस्वाद घेत पुढे मार्गक्रमणेचा अंदाज मी घेऊ लागलो. इथून जवळच मिठीतलाईचा आश्रम होता. खरे म्हणजे नर्मदा मातेची पंचक्रोशी परिक्रमा करण्याची जी परंपरा आहे त्यातली सर्वात अखेरची समुद्र पंचक्रोशी नावाची परिक्रमा इथूनच आरंभ होतो होते. याच तटावरील काही मंदिरे वर्तुळाकार मार्गाने फिरली की समुद्र पंचक्रोशी होते. परंतु मुख्य नर्मदा परिक्रमेमध्ये ती मंदिरं घ्यावीत असा कुठे उल्लेख नाही. परंतु काही लोक ही परिक्रमा करतात हे मात्र नक्की. उत्तर वाहिनी परिक्रमेप्रमाणे किंवा मंडला पंचकोशीप्रमाणे केवळ समुद्र पंचकोशी करणारे लोक देखील आहेत. समुद्र पंचकोशी किंवा समुद्र पंचक्रोशी परिक्रमेचा इंटरनेटवर मिळालेला हा नकाशा जिज्ञासूंच्या संदर्भासाठी इथं दिलेला आहे. मी चालत मिठी तलाईच्या दिशेने निघालो. अप्रतिम दर्जाचे रस्ते आणि प्रचंड औद्योगिक आस्थापने पाहून डोळे दिपत होते. इतका प्रचंड विकास पाहून हा आपला भारत देश आहे की आपण परदेशात आलो आहे असे वाटत होते. महाराष्ट्रामध्ये इतके मोठे बंदर कुठेच नाही. मुंबईची गोदी किंवा नेव्हल डॉकयार्ड मी आतून पाहिलेले आहेत. माझा सख्खा मामा लष्करामध्ये मोठा अधिकारी असल्यामुळे त्याने मला हा सर्व परिसर आतून फिरवून दाखवला होता. त्याच्यापेक्षा या भागाचा विस्तार खूप अधिक होता, कारण मुंबईमध्ये विस्ताराला मर्यादा आहेत, तसं इथं काही नव्हतं. ऐसपैस पसरलेला तो परिसर होता. मोठ्या मोठ्या सीमा भिंती होत्या. इतके दिवस कुंपणावरून उड्या मारून जाणारा मी त्या मोठ्या भिंती पाहून हबकलोच. आता बहुतेक मला रोडही रोड चालावे लागणार की काय असे मला वाटू लागले. थोडं अंतर चालल्यावर मिठी तलाईचा आश्रम लागलाच. अतिशय विस्तीर्ण औरस चौरस परिसर. आतमध्ये एक भव्य झाडाचा पार, त्याच्यामागे परिक्रमावासींच्या खोल्या, समोर मोठी विहीर. त्यावेळी जमिनीच्या त्या विहिरीला जमिनीच्या पातळीपर्यंत पाणी. इतकी तुडुंब भरलेली गोड्या पाण्याची विहीर, तीही समुद्रकिनारी. किती मोठा चमत्कार. हीच ती गोड्या पाण्याची मिठी तलाई. काही लोक समजतात की उत्तर तट सुरू होणार म्हणून गोड गोड तळणाचे पदार्थ परिक्रमावासियांना खायला इथे मिळतात म्हणून ही मिठी तलाई. संपूर्ण मैदानोजा परिसराच्या मधोमध दोन मोठी मंदिरे, एक नर्मदा मातेचे मोठे मंदिर आहे आणि एक आखाड्याचा आश्रम आहे. आश्रमाच्या शेजारी मोठी पत्र्याची शेड, जिथे भोजनप्रसाद बनवणे आणि वाढणे अशा सेवा चालतात. रघुबरी नावाचा जळगाव येथील एक वारकरी सांप्रदायिक युवक हा आश्रम अतिशय उत्तम रीतीने सांभाळत होता. त्यांच्या मदतीसाठी जळगाव परिसरातूनच फक्त मराठी भाषा बोलता बोलता येणाऱ्या काही माताराम सेवेसाठी येऊन राहिल्या होत्या. त्यांना मराठी बोलणारे परिक्रमावासी भेटले की खूप आनंद व्हायचा. इथे दिवसभर विश्रांती घ्यावी आणि उद्या निघावे असे ठरवले. परिसर खूपच सुंदर आणि भव्य दिव्य होता. मंदिरांची दर्शने घेतली. या भागात प्रचंड डास होते, परंतु माझ्याकडे एका माणसाची मच्छरदाणी असल्यामुळे माझे काम सोपे झाले होते. इथे आखाड्याचा जो आश्रम आहे तिथले महाराज परिक्रमावासींसाठी फक्त निधी गोळा करून देण्याचे काम करतात. बाकी प्रत्यक्ष दिवसभराच्या कामकाजामध्ये त्यांचा फारसा सहभाग नसतो. नर्मदा मातेच्या मंदिराची आरती पूजा वगैरे फक्त ते सांभाळतात. मी त्यांना भेटून त्यांचे दर्शन वगैरे घेऊन आलो. रघुच्या मदतीला आजूबाजूला असणाऱ्या विविध कंपन्यातील काही कामगार मदतीला म्हणून यायचे. स्वयंपाकाला, वाढायला वगैरे मदत करून नंतर तिथेच भोजन करून ते परत कामाला निघून जायचे. इथे असलेल्या विहिरीवर स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे मी स्नान करायला सुरुवात केली. अक्षरशः हाताने पाणी उपसता येते अशी विहीर मी पहिल्यांदाच पाहिली. माझ्या मामाच्या विहिरीमध्ये इतके पाणी कधी कधी लागते, परंतु ते क्वचित प्रसंगी असते. इथे वर्षाचे बाराही महिने असे पाणी असते, त्यामुळे ते आश्चर्यकारक मानले पाहिजे. मी इथे स्नान करताना तोतया नागाबाबाने माझे डोके खाल्ले. कारण नसताना भांडण करून काढत त्याने मला तीन वेळा मैं नागा हूँ हे वाक्य ऐकवलेच. अखेरीस तो गेल्यावर मी पुन्हा एकदा निवांत बसून स्नान केले. परिसर अगदी स्वच्छ आणि निवांत होता. एखादे फार मोठे बसस्थानक असावे असा आश्रमाचा विस्तार होता. बसने परिक्रमा करणाऱ्या लोकांच्या बसगाड्या इथेच आणून लावल्या जातात. आश्रमामध्ये भोजनासाठी दररोज गोडधोड असते आणि त्यातही मुख्य म्हणजे गुलाबजाम असतात. कालच मला दक्षिण तटावर असताना सजोद गावामध्ये गुलाबजाम खाण्याची इच्छा झाली होती. आज मैयाने ती पूर्ण केली. किती गुलाबजाम खावेत मला सांगताना सुद्धा थोडासा संकोच होत आहे. मी मुळात कितीही गोड खाऊ शकणारा मनुष्य आहे आणि त्यात चालून कष्ट केलेले असले की मग तर विचारूच नका. त्या दिवशी मी अक्षरशः किलोच्या मापात गुलाबजाम खाल्ले. रघु महाराजसुद्धा अतिशय प्रेमाने वाढत होते. मला गुलाबजाम आवडत आहेत हे पाहिल्यावर त्यांनी अक्षरशः ताट भरून गुलाबजाम मला वाढले आणि मी ते प्रेमपूर्वक संपवतो आहे हे पाहिल्यावर मदतीला आलेल्या नोकरदार युवकांनीसुद्धा तीच प्रक्रिया पुन्हा पुन्हा करून दाखवली. अखेरीस पोट भरले, परंतु मन काही भरले नाही. मी माझ्या उभ्या आयुष्यात इतके गुलाबजाम एकाच वेळी कधीच खाल्ले नाहीत आणि पुन्हा खाऊ शकेन असे वाटतही नाही. मला असे वाटले की आज गुलाबजाम केलेले आहेत.
परंतु रघु महाराजांनी सांगितले की त्यांनी सतत गुलाबजाम करण्याचे व्रत घेतलेले आहे, त्यामुळे त्यांचे पाकाचे भांडे कधी धुवायला जातच नाही. त्यात सतत नवीन नवीन गुलाबजामांची भर पडत राहते. त्यामुळे तुम्हाला मिळालेला गुलाबजाम जर प्रचंड मुरलेला असेल तर तो आधीच्या गाण्यातला असू शकतो. खव्याचा आणि तेलातुपाचा मुक्त वापर महाराज करतात. इतके सुंदर गुलाबजाम आयुष्यात कधीच कुठेच खाल्ले नाहीत. नर्मदा मैयाचा पुरेपूर आशीर्वाद असल्यामुळे गुलाबजामांना ती चव प्राप्त होते. दिवसभर थोडीशी विश्रांती घेतली. साधू महाराजांशी थोडासा सत्संग केला. जळगावच्या मराठी मातारामांसोबत गप्पा मारल्या आणि त्यांना आवरावरीला मदत केली. रघु महाराज स्वयंपाकाचे सामान खरेदी करण्याकरता निघून गेले, त्यामुळे त्यांचा सत्संग लाभला नाही. परिक्रमावासींची सेवा करणारे केंद्र चालवणे हे सोपे काम नाही मित्रांनो. आणि त्यात काही ठराविक आश्रम आहेत की जिथे प्रत्येक माणूस येतोच येतो. कुठल्याही मार्गाने चालत जाणारा परिक्रमावासी समुद्रापार करण्यासाठी एकाच जागी येतो आणि एकाच बंदरावर उतरतो. त्यामुळे प्रत्येकाला या आश्रमात यावेच लागते. त्यामुळे सेवेचा प्रचंड ताण या आश्रमावर पडतो. तरी देखील अत्यंत हसतमुख राहून रघु महाराज कशी काय सेवा करत होते हे पाहून मला फार आश्चर्य वाटले आणि त्यांचे खूप कौतुक आणि आदर वाटला. असो, थोडेसे परिसराचे दर्शन घेऊयात. मिठीतलाई आश्रमातलं हे नर्मदा मंदिर आहे. या परिसरामध्ये मध्यम आकाराची जहाजं ये जा करताना आपल्याला दिसतात. असंच एक जहाज या गोदेवर थांबलेला आपण बघतोय. सीगल पक्षी, या पक्षाच्या धिटाईचं मला नेहमीच कौतुक वाटतं. अतिशय धाडसाने हा पक्षी आपल्या माणसाच्या जवळ येऊन त्याला दिलेल्या खाण्यापिण्याचे पदार्थ खात असतो. हा आश्रमाच्या मध्ये असलेला आखाड्याचा भाग आपण बघतोय आणि हे भरती आणि होटीच्या खुणा खांबावर आपल्याला दिसत आहेत. सीगल पक्षी उडताना दिसतोय धिटाईने. मिठीतलाई आश्रमातली हीच ती तुडुंब पाण्याने भरलेली गोड्या पाण्याची विहीर. मागं परिक्रमावासींची निवास व्यवस्था आपल्याला दिसते. आश्रमाचा विस्तीर्ण परिसर आणि काही परिक्रमावासी आपण बघतोय. समोर आपल्याला विहीर दिसते. भोजनाच्या अखंड पंक्ती सुरू असणारं हेच ते भांडारगृह. आश्रमाच्या दारातच निंबनाथ महादेवाचं हे मंदिर आहे. ही आश्रमातली नर्मदा मैया. आखाड्याच्या भिंतीवर असं सुंदर चित्र काढलेलं आपल्याला दिसतं नर्मदा मैयाचं आणि साधू महाराजांचं. रात्री डासांनी सर्व परिक्रमावासींना अक्षरशः फोडून काढले. मी शांत चित्ताने झाडाच्या पाराखाली माझं आसन लावलं आणि मच्छरदाणी उघडून शांतपणे झोपून गेलो. समुद्राचा थंडगार वारा सुखावत होता. इथे देखील अनेक नवीन परिक्रमावासियांशी ओळख झाली. चित्रकूटमधील एक बुटकासा परंतु अतिशय सज्जन, सात्विक आणि मवाळ मौनी साधू होता, तिवारी बाबा. त्याची माझी चांगली कट्टी जमली. गडी मौनामध्ये सुद्धा गप्पा मारायचा आणि त्याला काय काय म्हणायचं आहे हे आपल्याला समजायचं हे विशेष. त्याच्याशी बोलताना माझ्या असं लक्षात आलं की भाषा ही केवळ वर ऐकू येणारी प्रणाली आहे. प्रत्यक्षात हृदयातल्या हृदयात सुद्धा संवाद साधता येतो. ज्याप्रमाणे नदी ही केवळ एका मोठ्या व्यवस्थेचा वरवर दिसणारा भाग असते, त्याप्रमाणे वाचा ही त्या नदीच्या प्रवाहासारखी आहे. शब्द किंवा स्फुरण हे आतूनच स्फुरत असते.
सकाळी लवकर उठून विहिरीवर स्नान केले आणि पुढचा मार्ग पकडला. तुकाराम बुवा सुरवसे इथे थांबलेले होतेच, ते देखील माझ्या मागेपुढेच निघाले. इथे काठावर जाण्यासाठी रस्ताच नव्हता. सर्वत्र कंपन्याच कंपन्या होत्या. मिठीतलाई आश्रम आणि जागेश्वराचं मंदिर इथून मैयाच्या काठाने चालण्यासाठी रस्ता नसून संपूर्ण दलदल कशी आहे हे दाखवणारं उपग्रह छायाचित्र आपण बघू शकता. प्रचंड प्रमाणात दलदल आपल्याला उजव्या हाताला दिसते आणि डावीकडं मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत. या भागात किती कंपन्या आहेत आणि या भागाचं औद्योगिकीकरण किती जोमात झालं हे आपल्याला कळावं म्हणून एक नकाशाचं चित्र सोबत जोडले. मोठ्या मोठ्या कंपन्यांची नावं आपण वाचू शकता. फार्मास्युटिकल कंपन्या असतील, रासायनिक कंपन्या असतील, अशा विविध प्रकारच्या आस्थापना इथे प्रस्थापित केली आहेत. अगदी ओ एन जी सीचा पण प्लांट इथं आहे. ही अशी काही चित्र आहेत की जी तुम्हाला या भागातल्या प्रचंड औद्योगिकीकरणाचं एक झलक दाखवतात. या भागात मोठ्या मोठ्या पेट्रोल रिफायन रिफायनरीजसुद्धा आहेत आणि इथून पेट्रोल जहाजांनी थेट बाहेर पाठवलं जातं. मोठ्या मोठ्या कंपन्या आणि त्यांच्या मोठ्या मोठ्या इमारती, यंत्रणा, चिमण्या वगैरे पाहत पाहत चालू लागलो. कंपन्यांची एक गंमत असते, भिंतीच्या आतमध्ये स्वर्ग उभा करतात आणि सीमा भिंतीच्या बाहेर नरक तयार होईल तरी त्यांना काही फरक पडत नाही. असंच काहीसं वातावरण इकडे जाणवलं. एका टपरीवर स्लीपर वाटणारा एक माणूस होता, परंतु मला स्लीपर नको होती. ती पायाला फारशी सुखावह असतेच असे नाही. जवळजवळ चालायला ठीक आहे, परंतु मोठा टप्पा चालताना पायात बुटासारखेच काहीतरी हवे असे मला वाटायचे. त्यामुळे मी अनवाणीच निघालो. तुकाराम बुवांनी मात्र एक जोडी स्लीपर घेतली. मला एकट्याला चालायची फार इच्छा होती, त्यामुळे थोडेसे पुढे गेल्यावर मला एका ओढ्याच्या मार्गाने काठावर जाण्याचा मार्ग सापडला. तिथून एक सुंदर असा वाळूचा किनारा चालत मी पुढे जाऊ लागलो. हा भाग फार फारच विस्तीर्ण होता. ही नर्मदा माताच माझ्या उजव्या हाताला होती, परंतु त्यात नव्वद टक्के समुद्र होता आणि गाळ मिश्रित वाळू किनारा होता. चालण्यासाठी अतिशय कठीण असा हा परिसर होता, परंतु आता डावीकडे कंपन्यांच्या सीमाभिंती असल्यामुळे आणि उजवीकडे रेवासागर असल्यामुळे मला चालत राहणे भाग होते. असे बरेच अंतर चाललो. सुंदर अशी ती चाल होती. आमेठा अथवा आंबेठा, सुवा अशी गावं ओलांडत कोलियाद नावाच्या गावामध्ये पोचलो. गाव आले की लोक भेटायचे. एरवी किनारा की किनारा. वाटेमध्ये गावात आले की लोक चपला देऊ करत होते, परंतु मी त्या नाकारत होतो. कोलियाद गावामध्ये च्या आसपास मात्र पायाला प्रचंड काटे टोचू लागले. सर्वत्र काटेच काटे आहेत असं लक्षात आलं. मग मात्र एकाने देऊ केलेल्या चप्पल मी शांतपणे स्वीकारल्या. काही काळ रस्त्याने चालावे लागले. इथे उजव्या हाताला एक मोठे धरण असावे असा पाणीसाठा लागला. प्रत्यक्षात हा आरो पाण्याचा प्रकल्प होता. अर्थात एका अतिप्रचंड तलावामध्ये पाणी घेऊन त्याचा रिव्हर्स ऑस्मॉसिस करून ते पाणी विकलं जात होतं. इथे आतमध्ये एक हनुमान मंदिर आहे असं कोणीतरी सांगितलं. तोपर्यंत तुकाराम बुवासुद्धा मला भेटले होते. दोघे त्या मंदिरामध्ये गेलो. एक महिला साध्वी हा आश्रम चालवीत होत्या. श्री राजजी महाराज असं त्यांचं नाव होतं. त्यांचे गुरु सुरतला राहायचे आणि नुकताच त्यांनी हा हनुमान मंदिर असलेला आश्रम चालवायला घेतला होता. त्या इतक्या नवीन होत्या की हे कुठले हनुमान मंदिर आहे हे पण त्यांना सांगता आले नाही. एक दोन दिवसच झालेले असावेत. मी माझ्या मावशीकडे राहून शिक्षण घेतले. या साध्वीकडे पाहिल्यावर मला माझ्या मावशीची आठवण यायची. दोघींचे दिसणे, चालणे, बोलणे, हसणे, चिडणे सर्व काही एकसारखे होते.
तशा या साध्वी थोड्याशा तापट स्वभावाच्या होत्या आणि साधारण पन्नाशीच्या असल्यामुळे सर्वांशी अंमळ फटकूनच वागायच्या. परंतु मला माझ्या मावशीला हाताळण्याचा खूप चांगला अनुभव असल्यामुळे मी जणू काय माझी मावशीच आहे असं डोक्यात ठेवून यांच्याशी वागलो आणि त्यामुळे त्यांची माझी चांगली गट्टी जमली. माझी मावशी पुढे काय करणार ते मला माहिती असायचे. या साध्वी देखील बरोबर तसेच काहीतरी करायच्या. परमेश्वराची लीला किती आगाध आहे पहा. अगदी एकसारखी दोन माणसे पृथ्वीवर दोन वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जन्माला घालतो. हा आश्रम नवीनच असल्यामुळे त्याची व्यवस्था लावण्याचं काम सुरू होतं. इथे दुपारचे भोजन घेऊन पुढे निघून जावे असा आमचा बेत होता. परंतु सुरतवरून या साध्वींचे गुरुबंधू हा आश्रम कसा चालवत आहेत ते पाहण्यासाठी आज येणार होते असे मला साध्वीने सांगितले. हे सर्व या साध्वीला सिनियर असणारे साधू होते, परंतु गुरुदेवांची लाडकी शिष्य असल्यामुळे हिच्यावर सर्वजण थोडेसे जळत असत. म्हणूनच त्यांनी काहीतरी कुटाणे करून सुरत आश्रमातून हिला बाहेर काढले होते. साध्वी मनाची खंबीर होती. तिनेही मोठ्या हिकमतीने हा आश्रम एकटीने चालवायला घेतला होता. परंतु आज अचानक ती येणार आणि काहीतरी गैर गैरव्यवस्था झाली की जाऊन गुरुदेवांना सांगणार, म्हणून तिला थोडेसे टेन्शन आले होते. माझा स्वभाव साध्वी मावशीला आवडला आणि तिने मला विनंती केली की कृपा करून आजचा दिवस मी राहून इथे राहून तिला मदत करावी. मी अनुमोदन दिले आणि कामाला लागलो. आपला हातखंडा असलेला स्वच्छ भारत अभियानाचा उपक्रम राबवून परिसर चमकवला. या आश्रमाचे अस्तित्व दाखवणारी पाटी कुठे नव्हती आणि इथे एक रंगाची डबी सापडली. त्यामुळे मी एका पांढऱ्या उपरण्यावर आकडिया हनुमान मंदिर अशी पाटी तयार केली. ही पाटी रंगवताना माझ्या डोक्यात एक कल्पना आली. आश्रमाच्या दारात एक मोठा सिमेंटचा नाळा किंवा पाईप पडलेला होता. त्यावर उपरणे ठेवून अक्षरं रंगवायची होती. मी ते उपरणे तुकाराम बुवांना आणि चित्रकूटच्या साधूला अशा रीतीने पकडायला सांगितले की उपरणे उपरण्यावर सुद्धा अक्षरे उठली आणि मागे नळ्यावर सुद्धा उठली. त्यामुळे एका फटकाऱ्यात दोन पाट्या तयार झाल्या. तरी देखील रंग उरल्यावर मी आजूबाजूला असलेल्या मंदिरांवर अक्षरे रंगवली. दरवाजावर सर्व भारतीय भाषामध्ये रामराम लिहिले. गुजराती, तमिळ, मराठी इत्यादी भाषांमध्ये राम हा शब्द रंगवला. ह्या आश्रमात आधीच काही लोक येऊन राहिलेले होते. एक हिरोसारखी केशरचना असलेले गुजराती साधू होते. ते बहुतेक शिकलेले असावेत, परंतु स्वभावाने खूप चांगले होते. एक मंडला भागातील आदिवासी साधू होता. इथे सेवा देण्यासाठी म्हणून आसपासच्या गावातले काही लोक यायचे. त्यातील एकांनी आमचे सर्वांचे भरपूर फोटो काढले आणि माझ्या मित्राच्या क्रमांकावर पाठवून दिले. त्यातील काही चित्र आपण आता पाहूयात. डावीकडे तो केशरचना केलेला गुजराती साधू, मंडलाचे साधू, तुकाराम बुवा सुरवसे, प्रस्तुत लेखक, नर्मदामैयाची मूर्ती, श्रीदासजी महाराज साध्वी, सेवाधारी आणि चित्रकूटचे मौनी बाबा किंवा तिवारी बाबा. या चित्रामध्ये आपण बघतोय हनुमंताच्या मंदिरावर प्रस्तुत लेखकाने रंगवलेली पाटी, नमामी देवी नर्मदे, सीताराम अशी अक्षरं रंगवलीत आणि सोबत साध्वी माताजी आणि तुकाराम बुवा पैलवान. समुद्र पार केल्यावर मिळालेली नवीन वस्त्र परिधान केलेली आहेत आम्ही सगळ्यांनी, त्यामुळे स्वच्छ पांढरे शुभ्र कपडे दिसत आहेत. हे चित्र मी काढले. माझ्या जागी उभा असलेला सेवाधारी चित्रात यावा म्हणून मी हा फोटो काढला. गुरुबंधूंच्या तपासणीसाठी गुरुबंधू तपासणीसाठी येणार असल्याचा किंचित तणाव साध्वी माताजींच्या चेहऱ्यावर आपल्याला इथे दिसेल.
हे आश्रमाच्या दारावर मी विविध लिपींमध्ये लिहिलेला राम हा शब्द आपण बघू शकताय. ही गुजरातीमध्ये लिहिले, हे देवनागरी गुजरातीचं आहे आणि हे तमिळ राम. मागे जो दिसतोय मोकळा प्लॉट ती नर्मदा मैया आहे. हे श्रीदासजी, साध्वी मावशी, प्रस्तुत लेखक, चित्रकूटवाले तिवारी बाबा आणि तुकाराम बुवा. साध्वीने स्वतःच्या हाताने सगळ्यांना सुंदर असं गंध लावलं होतं. हा तिवारी बाबा अजूनही परिक्रमेमध्येच आहे. रंगवलेल्या पाठीसोबत प्रस्तुत लेखक, शेजारी मला मिळालेला मिळालेले सँडल आणि माझा गमछा वाळतोय. तुकाराम बुवा सुरवसे यांच्याबरोबर प्रस्तुत लेखक. तुकाराम बुवा आज पुरी जगन्नाथ इथं आहेत आणि त्यांची चार धाम आणि बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा लवकरच समाप्त होणार आहे. सायकलवर ते निघालेत. आम्ही तिघांनी फार धमाल केली. बरेचदा मुक्कामावर आम्ही भेटलो की खूप मजा मजा करायचो. सगळा आश्रम परिसर मी झाडून पुसून घेतला होता, त्यामुळे तुम्हाला फरशी स्वच्छ असं दिसेल. मी तुम्हाला जे सांगितलं ते हा नळा आपल्या गुरूंच्या नावाने अन्नक्षेत्राचं नाव असावं असं साध्वी मावशीने सांगितल्यामुळे त्यांच्या नावाची हीच ती पाटी मी रंगवली. पाटी अशी रंगवली की एक पाटी उपरण्यावर तयार झाली आणि दुसरी पाटी नळ्यावर उमटली. महंत संतदासजी महाराज हे त्या साध्वीचे गुरु होते. श्री श्री एकशे आठ महंत संतदासजी अन्नक्षेत्र आकडी हनुमान मंदिर अशी ती पाटी मी रंगवली. आपण बघू शकता ही पाटी आणि मागे जो झेंडा लावला आहे ना, ध्वज लावला आहे, तीच नर्मदा मैयाचं पात्र आहे. हे आहेत आकडी हनुमान. हा मंदिराचा आश्रमाचा सुंदर असा चकाचक केलेला परिसर. हा पूर्ण मी झाडून पुसून घेतला होता. मी रंगवलेलं हेच ते दार. आता सगळ्या पाट्या वगैरे नवीन लावलेल्या आपल्याला दिसत आहेत. हे आत्ताच आहे, पण अजूनही मी रंगवलेली अक्षरं तुम्हाला इथे दिसतील. आतून देखील हा आश्रम मी स्वच्छ धुवून पुसून घेतला होता. आपण जर बघितलं मग अशी मी वर्णन केलं तसं सुरत इथनं जवळ आहे आणि नर्मदा माता रत्नसागराला जाऊन मिळाली तरी तिचा वेगळा रंग बराच काळ ती राखून ठेवते. आपल्या लक्षात येईल, समुद्राच्या जलामध्ये तिचं जल लवकर मिसळत नाही. बघा, हा जो गडद निळा रंग दिसतोय ते नर्मदा जल आहे, खंबाच्या आखातामधलं. असो, खरं म्हणजे दुपारचं भोजन करून पुढं जायचं असा आग्रह तुकाराम महाराजांनी धरला होता, परंतु कुठल्याही क्षणी आश्रमाची तपासणी करणारं पथक येणार होतं. आम्ही थांबलो होतो एका दृष्टीनं बरंच झालं, नाहीतर या आश्रमात कोणीच नाही, त्यामुळे हिला कशाला निधी द्यायचा असे काहीतरी निरोप पुढे केले असते. परंतु आम्ही सहा जणं थांबलेलो होतो आणि रात्री अचानक आठ गुरुबंधूंचं पथक दोन जीपमधून दाखल झालं. त्याने वाटेत लावलेल्या पाट्या वगैरे पाहिल्या आणि आतमध्ये वळले. मी साध्वीला स्वयंपाकाला सुद्धा मदत केली.
मी एकट्याने पस्तीस पोळ्या लाटल्या. तिने भाजी भात वगैरे केला. तिच्याजवळसुद्धा ती कोणाला फिरकू देत नसे. परंतु मला खरोखरच माझी मावशीच तिच्या जागी दिसत होती. त्यामुळे तिचे मूड स्विंग कसे सांभाळायचे हे मला बरोबर कळले होते. आजही या साध्वीचा फोटो माझ्या कुठल्याही मित्राला दाखवला की सगळे म्हणतात, अरे ही तर आपली मीना मावशी आहे. मी मदत केल्यामुळे तिचे काम थोडेसे हलके झाले. आलेल्या पथकाला काय काय सांगायचे हे मी परिक्रमावासी मित्रांना आधीच सांगून ठेवले होते. आम्ही सहा जणं, ती साध्वी आणि दोन सेवक असे आठ जणं विरुद्ध त्या पथकातील आठ साधू असे दोन गट तयार झाले होते. जसे पथक दाखल झाले तसे आम्ही सर्वांनी साध्वी माताजीने आमची किती सुंदर बर्दाश्त ठेवली आहे हे सांगायला सुरुवात केली. आमच्या वतीने सर्वात जास्त चित्रकूटचे मौनी बाबा बोलले. <laughs> त्यांचे हातवारे पाहून साधू लोकांचे छान मनोरंजन झाले. मी देखील पथकातील साधूंशी भरपूर गप्पा मारल्या. कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये किंवा अन्य खाजगी क्षेत्रामध्ये सोबत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये जशी एक सुप्त चढाओढ आढळते तशी याही क्षेत्रात आहे हे पाहून मला मौज वाटली. भरलेला आश्रम पाहून आणि आश्रमातील चोख व्यवस्था पाहून पथकातील सर्व साधू अतिशय संतुष्ट झाले. सर्वांना मुक्काम करण्याची प्रार्थना मी केली, परंतु ते सुरतला निघून गेले. मध्यरात्री सर्व पथक गेले आणि साध्वीने सुटकेचा निश्वास सोडला. साध्वी मला म्हणाली की तू देवासारखा माझ्या मदतीला धावून आलास. मी तिला सांगितले की माझी कुठलीच कृती सध्या माझ्या हातात नाही, माझ्या नियंत्रणात काहीच नाही. जे जे समोर घडते आहे ते फक्त मी पाहतो आहे. त्यामुळे हे सर्व नर्मदा मातेचे कौतुक आहे आणि तुझ्या अपार गुरुनिष्ठेचं फळ आहे. आम्ही रात्री आम्ही सर्वजण अंगणातच झोपलो. मच्छरदाणीने मला तारले, बाकीच्यांना किमान हजार हजार मच्छरांनी तरी मारले. अपरात्री अचानक दहेज पोलिसांची गस्त घालणारी गाडी तिथे आली. मी जागाच होतो, त्यामुळे पोलिसांना भेटायला गेलो आणि सुमारे दोन तास पोलिसांशी गप्पा मारल्या. त्यांच्याकडून या भागातले अर्थकारण, समाजकारण, राजकारण अशा बऱ्याच गोष्टी कळल्या. पोलिसांनी पोलिसांना मस्त चहा करून पाजला, त्यामुळे ते खुश झाले. साध्वीच्या स्वयंपाकघरामध्ये तिच्या परवानगीशिवाय असा प्रवेश ती कोणाला करू देईल असा तिचा स्वभावच नव्हता, परंतु तिने अगदी मनापासून मला मुक्त हस्त दिला होता. त्यामुळे मला पोलिसांना चहा करून पाजता आला. सकाळी सर्वजण उठल्यावर बालभोग कसं काय करायचा असा प्रश्न होता. रात्रीच्या बऱ्याच पोळ्या उरल्या आहेत असं माझ्या लक्षात आलं. मग मी सर्वांना सुंदर असा कुस्करा करून खायला घातला. हा पदार्थ सर्वांना खूपच आवडला. साध्वीला हा पदार्थ माहिती नव्हता. तिने इथून पुढे असाच बालभोग करून सर्वांना खायला घालेन असे मला सांगितले. सर्व आटोपून साध्वी मातेचा निरोप घेतला. अतिशय खंबीर पुरुषासारखी वावरणारी ती कठोर अंतःकरणाची स्त्री आम्ही सर्वजण निघताना मात्र अचानक भावूक झाली आणि डोळ्यावाटे तिने आम्हाला आर्द्र निरोप दिला. सर्वांचेच डोळे पाणावले. काल आम्ही आलो तेव्हा अतिशय अपरिचित वाटणारा हा आश्रम आता मात्र आपलाच आहे असा भाव मनामध्ये होता. एखादी गोष्ट आपलीच आहे असा भाव आपण जेव्हा मनामध्ये उत्पन्न करतो ना, तेव्हा आपण केलेल्या कामाची गतीच काही न्यारी होऊन जाते. ते काम एका वेगळ्या उंचीवर जाऊन पोचते. सर्वांनी सडक मार्ग पकडला. मी गुपचूप किनारा गाठला. मला एकट्याने नर्मदा मातेसोबत चालायचे होते, त्यामुळे प्रचंड चिखल असलेला किनारा पकडून चालत राहिलो. नर्मदा मातेचं स्मरण, दर्शन आणि स्पर्शन पुन्हा एकदा सुरू झाले. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.